घे मैन काळी पोत मनी धन्याला. ए केसरी म्हणे घे मैन काळी पोत म्हणे घे. ए केसरी म्हणे घे मैन काळी पोत म्हणे घे.
केसारी म्हणे गे मैना काळी पोत मनी घ्या.
केसरी म्हणे घे मैन काळी पोत म्हणे घे.
ए काळी पोत गे मन्याला, आयुष्य मागते धन्याला.
काळी पोत घे मन्याला आयुष्य मागते धन्याला.
अग ये ग यशोदा शोभा ये तुझ्या बबीला कानाचा जुबा गे.
ए तुझ्या बबीला कानातला जुबा घे, बबीला कानातला जुबा घे.
अग ये ग जना मी न्हाय तुझ्या लेकीला केसाच्या पिना गे.
ए तुझ्या लेकीला केसाच्या पिना घे, लेकीला केसाच्या पिना घे.
आदली भर जोंधळ दे, आदली भर जोंधळ दे, तुझ्या बाळाला जायचं काजळ घे.
तुझ्या बाळाला जायचं काजळ घे, बाळाला जायचं काजळ घे.
केसारी म्हणी गे मैना काळी पोत मनी शिट्ट्या मारू का.
ही केसरी पण घे मैन काळी पोत म्हणे घे.
अन वाडगे मा ये भामाबाई वाडगे माय, यशोदाबाई वाडगे माय, ये रखमाबाई वाडगे माय, ये शांताबाई वाडगे माय. वाड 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 वाड. अहे ये तुला लेख होईल, माझ्या पंढरपूरच्या काळ्या विठ्यासारखा तुला बुरगुंडा होईल. एवढा काळा होईल, एवढा काळा होईल, दिवसा सुद्धा बॅटरी लावून पाहावं लागेल, एवढा काळा होईल. वाडगे माय येसुयागे. अय्य मोबाईल वाला दादा लेकराचा फोटो काढतो, वाढतो का बिस्किटचा पोट घेऊन ये की नुसतं फोटो काढतो का? फोटो काढून पोट भरतं का लेकराचं? अय्या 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 अय्या. वाडगे माय येसुयागे बिबगे काळी पोत गे, डिस्कोचं मनी घे, वाची फणी घे, चहाची गाळणी घे, वाचा औषध घे मा. या आंधळीला आरसा घे, टकलीला कंगवा घे, बोचरीला दंत मंजन घे मा. वाड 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 वाडकी अक्का वाडकी मावशी नुसतं लेकर टक्क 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 बघतीये. वाडकी अक्का वाड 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 वाड, तुला सुया देते, बिब देते, दोरा देते, अर्धीभर भाकर घेऊन ये, गटगट पिठलं घेऊन ये, तुला सुया देते, बिब देते, दोरा देते, तुझ्या म्हाताऱ्याला खेळायला खुळखुळा देते बघ. वाड वाड. हे ग भैया तुला ये नथवाले मावशे तुला तुला तुला, ये चष्मेवाले आजे तुला तुला तुला, ये पांढरे केसाचे म्हातारे तुला तुला तुला, ये सिस्टीमवाल्या दादा तुला तुला तुला, ये कॅमेरामॅनवाले दादा तुला तुला तुला. काय बुरगुंडा होईल ग भैया तुला, बुरगुंडा होईल ग.
हे बये तुला बुरगुंडा हे लग, भये तुला बुरगुंडा होईल ग. आवाज आहे.
आ बुरगुंडा होईल ग तुला तुला बुरगुंडा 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 होईल ग ग बाई तुला बुरगुंडा होईल ग.
ए भये तुला बुरगुंडा होईल ग, भये तुला बुरगुंडा होईल ग.
आ वाडगे मा अय्या सिस्टीम आला दादा, नुसते शिट्या मारतोय, पोटभर खाल्लं नाही का काय?
हॅलो हॅलो हॅलो.
वाडगे मा सिस्टीम आलं. लग्न झालं तुमचं? हा, तरी असं का करताय? करता का माझ्यासोबत? माझ्यासोबत करता का लग्न? नाही म्हणू नका. दोन हजार पंचवीस ची ऑफर आहे. ऑफर अशी आहे, एका एक फ्री. मोबाईलवर सिम कार्ड मोफत बेटा. सिस्टीम आले पप्पाला टाटा कर, टाटा कर. तुझा का हात बीत मुरगळला का काय? अच्छा, मानच फिरली वाटत. इकडे बघ, वाढ वाढ वा. बरं का, ही काय भिकारीन साधी नाही बरं का, बरं का दादा, ही काय भिकारीन साधी नाही. कारण आलं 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 मामा आलं मामा आलं मामा आलं मामाला टाटा कर, मामाला टाटा कर. ये तुला जुळ होईल. वीस दिली म्हणून जुळ होईल, शंभर दिलं असतं तर तिळ म्हणली असते. मला काय जाते. वाडगे मग दादा, बुरगुंडा बुरगुंडा म्हणजे काय का? बुरगुंडा या शब्दाचा अर्थ शब्द घेतला तुला मुलगा होईल किंवा मुलगी होईल. पण या बुरगुंडाच्या शब्दाचा अर्थ मुलगा होत नाही, मुलगी होत नाही. मग नाथ महाराज या ठिकाणी म्हणतात बुरगुंडा या शब्दाचा अर्थ होतो तुला भगवंताच्या प्राप्तीचं ज्ञान होईल, ईश्वराच्या प्राप्तीचं तुला ज्ञान होईल. बुरगुंडा म्हणजे ज्ञान होईल. आणि हे ज्ञान खूप महत्वाचे बरं, कारण ज्याच्याकडे ज्ञान नाही, हो पैसा किती असू द्या, पैसा किती असू द्या, ज्ञानवान माणसाला किंमत आहे आज जगामध्ये. हो, आज आपण बघतोय पैशावाल्याचा फोटो आपण घरामध्ये लावत नाही. मग जो ज्ञानानं विचारानं जो श्रेष्ठ आहे त्याचा फोटो आपण गळ्यामध्ये आपल्या घरामध्ये लावतो. मला सांगा, कोणी अंबानीच्या फोटो आज अगरबत्ती करताना पाहिले का? अंबानीचा फोटो कोणी घरामध्ये लावलाय का? नाही लावला. हो का? पैसा कमी का? पण नाही, पैसा जरी असला तरी दादांनो आज विचाराला, संस्काराला, ज्ञानाला फार मोठी किंमत आहे. हो, म्हणून विचारानं श्रीमंत होण्याचा प्रयत्न करा, संस्कारानं श्रीमंत होण्याचा प्रयत्न करा. हो, आणि ज्ञान म्हणजे संस्कार महत्वाचे आहेत दादांनो. कारण आज बघतोय आपण महिला मंडळ, आज बघतोय आपण सतरा अठरा वर्षाचे पोर आहेत आपले. सतरा अठरा वर्षाचं पोरग गुटखा खाते, तंबाखू खाते, सिगरेट ओढते. सतरा अठरा वर्षाचा पोरग आहे, बाप जर बिडी ओढत असेल तो पोरग सिगरेट ओढते.
बाप जर तंबाखू खात असेल तर पोरग गुटखा खाते. बाप जर हातभट्टी पेत असेल तो पोरग नाईन्टीच पेते. का झालं माहिती असेल? कारण संस्कार कमी पडले कुठेतरी. त्याला जबाबदार मुलं नाहीत, कारण त्याला जबाबदार तुम्ही आम्ही सुद्धा आहोत. पाहायचं तुम्हाला पोरं बसलेत काय मुलं आहेत? पोरं हो, पोरं आपल्यापेक्षा हुशार आहेत नाही असं म्हणायचं नाही, पोरं हुशारच आहेत. पोरं बघायचं, पोरं हो मी सांगेल त्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं. आपल्याकडे मोबाईल आहे, मोबाईल आहे ना, त्या मोबाईलमध्ये दोन जीबीचा बंदुकीचा गेम आहे. काय नाव रे त्याचं? Free fire. बघा टाळ्या वाजवा त्या पोरासाठी. एवढ्या माणसामध्ये बोलण्याचं डेअरिंग केलं त्यांना. दादा मागासारखं थोडासा आवाज द्या, थोडं विकू द्या. Free fire. त्या मोबाईलमध्ये एक कार्टून आहे बघ, एक मोठ्या ढेरीचं आणि एक बारक्या पोटाचं. काय नाव रे त्याचं? मोटू पतलू. वा. हा, एक सैराट गाणं आहे बघ, ते कोण्या पिक्चर मधलं रे? सैराट, झिंगाट, सैराट पिक्चर मधलं गाणं आहे, बरोबर का नाही? झिंगाट. त्या सैराट मध्ये एक हिरो आहे, त्याचं नाव परश्या. त्यामध्ये एक हिरोईन आहे, तिचं नाव आर्ची. म्हातारपण आर्ची म्हणतोय. आर्चीनं सगळ्याला वेड लावलं. आर्ची. आता शेवटचा प्रश्न आहे, मोठ्यानं उत्तर द्यायचं. ज्ञानेश्वर महाराजांच्या हरिपाठातला अकरा अभंग कोणता? ते म्हणते मला काय माहिती. मग आर्ची तुझी काय मावशी होती बरं का चुलती होती तुझी? आर्ची कशी माहिती आपल्या लेकरांना? हरिपाठ का माहित नाही? हरिपाठ कुणी लिहिला हे सुद्धा माहित नाही त्यांना. याचं कारण काही पोरं मागं नाहीत. हो, आपण कुठेतरी पाठीमागे त्यांना संस्कार देण्यामध्ये. म्हणून महिला मंडळ पोरांच्या हातामध्ये मोबाईल कमी देत चला, मोबाईल कमी देत चला. कारण आज बघतोय आपण पोरं मोबाईलच्या नादामध्ये जेवण करत नाहीत. कारण मोबाईलमध्ये कार्टून बघतात पोरं, मोबाईलमध्ये गेम खेळतात. गेमच्या आणि मोबाईलच्या कार्टूनच्या नादामध्ये पोरग जेवत नाही. पोराचं अभ्यासामध्ये लक्ष नाही, शाळेत लक्ष नाही, घरात कोण आलं आणि कोण गेलं याच्याकडे सुद्धा त्याचं लक्ष नाही. याला कारण फक्त मुलं नाहीत, याला कारण आहेत पोला पोराचे आई वडील सुद्धा तेवढे जबाबदार आहेत. पण पोरांना वाचायला द्या, मोबाईल देण्यापेक्षा पोरांच्या हातामध्ये हरिपाठ द्या वाचायला, ज्ञानेश्वरी गाथा, राज्यघटना वाचायला द्या, संविधान वाचायला द्या, कळू द्या ना पोरला हो देश म्हणजे काय, संविधान म्हणजे काय असतं, पोरला वाचायला द्या. माझ्या छत्रपती शिवाजी राजांचा इतिहास पोरांना वाचायला द्या, धर्मवीर संभाजी राजाचा इतिहास पोरला वाचायला द्या. दोन पोरला जर पुस्तक वाचायला दिली तर पोरांचं मस्तक ठिकाणावर येईल, गाथा वाचायला दिलं तर पोरांचा माथा ठिकाणावर येईल. कारण आजच्या पोरांचा माथा भनकलाय, कारण पोरं व्यसनाच्या आरी गेले. दोन सतरा अठरा वर्षाचा पोरगा तंबाखू गुटखा दारू पिते, त्यांना सांगणे कुठल्याही प्रकारचं व्यसन करू नका. पोरं पुढे बसलेत, हे लहान लहान पोर आहेत, पोरा हो कुठल्याही प्रकारचं व्यसन करायचं नाही. कारण दारू गांजा मत पिय यारो, अक्कल गुंग हो जाती है, अपने पल्लों के दाम खर्च कर मुंह में मिट्टी पड़ जाती है. कशाला खायची तंबाखू, कशाला खायचं? अरे तुझ्या जर लयच हिंमत आहे ना तरुणा हो, तुझ्या जर पैसे खर्च करण्याची लयच मस्ती ना, तर तंबाखू काय खातोय, अरे गुटखा काय खातोय? हिंमत आहे तर काजू खा, बदाम खा, खारी खोबरं खा, अरे दूध पे, व्यायाम कर, ताकद कमवना आयुष्यामध्ये तुला कामाला येईल. पण म्हणतो महाराज सातशे रुपये किलो काजू झाला, आठशे नऊशे रुपये किलो बदाम मिळतो मार्केटला, खायला कुठं परवडत असतो. पण दादा तुझे गुटखा खातोय ना, गुटखा किलोनं हिशोब करून बघ कधीतरी, किलोनं तू ग्रॅमवर घेतोय म्हणून तुला किंमत कळत नाही, पण ज्या दिवशी किलोनं मारी मागशील ना त्या दिवशी तुला कळलं की आपली किलोनं गुटखा खाण्याची सुद्धा लायकी नाही, गुटखा विकत घेण्याची लायकी नाही. मार्केटला गुटखा पंचवीस हजार रुपये किलो मिळतोय, तीस पस्तीस हजार रुपये किलो विमल मिळते. लॉकडाऊन मध्ये माणसांनी तीस रुपयाची विमल शंभर रुपयाला घेऊन खाल्ली दादा, पण सोडली नाही. म्हणून गुटखा खाऊ नका, तंबाखू खाऊ नका. सातशे रुपये किलोचा काजू खायचा नाही, आठशे रुपये किलोचा बदाम खायचा नाही, मग पंचवीस हजार रुपये किलोचा गु खाईल. मी काय वाईट बोलत नाही बरं का दादा, मी वाईट बोलत नाही, वाईट सांगत नाही, पण त्याचं नावच आहे तसं, मी तरी काय करू? नाव ठेवणाऱ्यानं काय नाव ठेवलंय बघा, गु ट खा. काय नाव आहे रे पोरा हो? गु, गुवर जोर दे, गु, त्याला खालून अंडरपॅन्ट घाल, आपला अंडरलाईन कर, गु ट खा. खाणाऱ्याला म्हणावं, मधला फक्त ट काढ, काय होत रे? खुशाल खा म्हणावं. अरे पुढे मध्ये फिल्टरवून आणलाय दुकानदारानं. अरे येडे हळ, अरे एकीकडे आमचं यान चंद्रावर गेलं, अरे एकीकडे माझ्या भारत देशाने चंद्रावर सॉफ्ट लँडिंग केली, आज नासाला सुद्धा धडकी भरली. अशी कामगिरी आपल्या भारताने केली दादांनो. यान चंद्रावर गेलं, मंगळावर यान गेलं दादांनो, ही कामगिरी भारताने केली आहे. पण आज याच देशातल्या तरुणांना आज काय खावं, काय प्यावं आणि काय ल्यावं याचं भान सुद्धा उरलं नाही. म्हणून दादांनो, जाम पर जाम पीने से क्या फायदा. दारू सकाळी पेला दुपारी उतरते, रात्री पेला अर्ध्या रात्रीत उतरते रे. अशी उतरणारी नशा काय करतोय? कोण म्हणतं नशा करू नको, नशा कर, पण अशी उतरणारी करू नको दादा. नशाच अशी कर की एकदा नशा केली आयुष्यभर परत नशा करायची गरज नाही पडली पाहिजे. याला नशा म्हणायचं दादा. जी नशा केली माझ्या ज्ञानोबरायानं, सोळा वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली. जी नशा केली जगद्गुरु तुकोबारायानं दादा गाथा लिहिला. जी नशा केली माझ्या छत्रपती शिवाजी राजानं, जी नशा केली माझ्या धर्मवीर संभाजी राजानं, दादानो प्राण गेला पण धर्म सोडला नाही. याला नशा म्हणायचं. देश सेवेची नशा, समाज सेवेची नशा आहे, आई वडिलाच्या सेवेची नशा दादांनो. एकदा का चढली ना आयुष्य बदलल्याशिवाय राहत नाही दादांनो. म्हणून ह्याला नशा म्हणायचं. म्हणून जाम पर जाम पीने से क्या फायदा. पाच मिनिटं तुमचे घेणार आहे. जाम पर जाम पीने से क्या फायदा, रात बीती सुबह उतर जाएगी. जाम पर जाम पीने से क्या फायदा, आधी रात में उतर जाएगी. अरे तू एक बार, तू एक बार हरिनाम का प्याला तो पी के देख, तेरी जिंदगी सुधर जाएगी, तेरी जिंदगी सुधर जाएगी. म्हणून ऐक मर्दार, दारू पिऊन फिरशील, स्वतःला मर्द म्हणून घेतो, स्वतःला मर्द म्हणून घेतो, दारूच्या अड्ड्यावर जातो, दारू पितो, घरी येतो, आईला उलट बोलतो, बापाला उलट बोलतो, बहिणीचा अपमान करतो, बायकोला दारू पिऊन मारतो, स्वतःला मर्द म्हणून घेतो. ए मर्दा ऐक गड्या, ऐक मर्दार, दारू पिऊन फिरशील आणि या रस्त्यावर कुठं बी मरशील, या रस्त्यावर कुठं बी मरशील, अरे या रस्त्यावर कुठं बी मरशील,
एक मर्दार दारू पिऊन फिरशील, दादार दारू पिऊन फिरशील, या रस्त्यावर कुठं बी मरशील र, या रस्त्यावर कुठं बी मरशील र, या रस्त्यावर कुठं बी मरशील.
अरे या रस्त्यावर आवाज द्यायला तुला म्हणतील लेकर बाळ.
आवाज द्या बाबा.
दादा उद्या तुझे लेकर मोठे होणार आहेत, भान ठेव जरा. कारण दारुड्याला घरात बायको नीट बोलत नाही, दारुड्याला घरात कोणी नीट बोलत नाही, समाजामध्ये कोणी त्याला चांगलं म्हणत नाही, गावात कोणी चांगलं म्हणत नाही. अरे गावात तर सोडाच, ते पोटचं पोरग दारुड्या बापाला म्हणतं एवढंच असतं. त्या बापाला म्हणतं, ए बाबा अरे काय केलंस माझ्यासाठी सांग ना. तुला म्हणतील लेकर बाळ, बाप नव्हे आमुचा काळ,
आई बापनो ह्या मुसा काळ, बापनो ह्या मुसा काळ,
दारू न होईल वाटुळन, कुठं करशील तोंड हे काळ.
कुठं करशील तोंड हे काळ, कुठं करशील तोंड हे काळ,
हिच्या नादान हिच्या नादान, अरे नादान हिच्या नादान बरबाद होशील या रस्त्यावर,
या रस्त्यावर कुठं बी मरशील र, या रस्त्यावर कुठं बी मरशील र, या रस्त्यावर कुठं बी मरशील र.
या रस्त्यावर, रस्त्यावर. म्हणून दादा, अरे दादा नको लागो दारूच्या नादा, हे दादा र नको लागो दारूच्या नादा.
ही दादा नको लागू दारूच्या नादा, दादा नको लागू दारूच्या नादा,
अरे बायको लेकर भिकेला लावली, काय बायको लेकर भिकेला लावली, सोडू नका मग धंदा धंदा धंदा. दादा नको,
दादा नको लागू दारूच्या नादा, दादा नको लागू दारूच्या नादा, दादा नको लागू दारूच्या नादा.
अरे दादा नको लागो दारूच्या. हो हो अहो या दारूचा नाद लय वाईट दादा, दारूचा नाद लय वाईट, आणि रोज रोज पिऊन हा होतोय ताई. अहो याला वर जाण्याची लई घाई, अहो याला वर जाण्याची लई घाई, आणि सकाळी पाच वाजताच गेला बाई.
अहो त्याच्या तोंडात बाटली तशीच होती ताई, आणि त्याच्या पिंडाला कावळा शिवला नाही. त्याची बायको रडती धाई धाई, मला मुंबईला नेतो म्हणला होता, दादा कोंडक्याचा पिक्चर धावतो म्हणला होता, लेकरा बाळांना कपडे घेतो म्हणला होता. आणि कसा विसरून गेला वादा, सारस कसं टाकून गेला. काय सगळं मावशी हवं, दारुड्या नवरा मेल्यास रडू सुद्धा येत नाही, पण पाहुण्या रावळ्यासाठी रडावं लागतं. आणि कसा विसरून गेला वादा, अहो कसा विसरून गेला वादा. म्हणून अरे दादा नको लागू दारूच्या नादा, हे दादा रे नको लागू दारूच्या नादा. जे हो
ई दादा नको लागू दारूच्या नादा, दादा नको लागू दारूच्या नादा,
अरे आरडून वरडून डोकं आपटून सांगतो ह्या गोविंदा, आरडून वरडून डोकं आपटून सांगतो ह्या गोविंदा गोविंदा गोविंदा.
दादा नको लागू दारूच्या नादा, दादा नको लागू दारूच्या नादा, दादा नको लागू दारूच्या नादा. हॅलो.
म्हणून दादानं कुठल्याही प्रकारचं व्यसन करू नका, कुठल्याही प्रकारचं व्यसन करू नका. दारू, गांजा, सिगारेट कुठलंच व्यसन चांगलं नसतं. पण काही काही लोक म्हणतात बरं का, महाराज तुम्हाला काय माहिती दारू म्हणजे काय असतं, ब्रँड तुम्हाला काय कळतोय, ब्रँड is brand, तुम्हाला काय माहिती ब्रँड. आम्ही साधी पित नाही, आम्ही व्हिस्की पितो, आम्ही रम पितो, आम्ही वाईन पितो, आम्ही बियर पितो, आम्ही गावठी पित नाही. पण दादा ब्रँड ब्रँड काय खरं नसतं तसं बरं का. तुम्ही शेण कोणतं बी खा, म्हशीचं खा, गाईचं खा, नाही तर माणसाचं खा, शेण ती शेण असते, त्यात काय क्वालिटी नसते. क्वालिटी हो ब्रँड बदलन पण क्वालिटी तीच राहिले. म्हणून व्यसन करू नका तुम्ही. हा तुम्ही गावठी पेता लिव्हर लवकर सडल, हा तुम्ही स्टँडर्ड पेताय पण चार दोन वर्ष जरा लेट सडल लिव्हर, पण सडणार आहे दादानो, माती होणार आहे, संपणार आहे, हेच भान ठेवा दादांनो. अरे जीवनामध्ये भरपूर काही करण्यासारखं आहे, समाजसेवा करा ना. अरे जगामध्ये आपण मेलो ना दादानो, कमीत कमी मी म्हणतो देशानं नाही रडलं तर कमीत कमी गावानं तरी रडाव का नाही. माहिती आपण मेल्यानंतर देश ना रडायचं तेवढी लायकी नाही आपली, पण कमीत कमी गावानं तरी रडावणार ना, अरे चांगला होता म्हणून. मी म्हणतो नाही गावानं रडलं तरी चालतंय, नसल तेवढी आपली लायकी, पण कमीत कमी पाहुणे रावळ्याने तरी डोळ्या रडलं पाहिजे का नाही? डोळ्यात पाणी आणलं पाहिजे का नाही? मी म्हणतो नसल तुझी लायकी पाहुणे रावळे रडतील, कारण काही काहीला पाहुणे रावळे वाट लावायचीच वाट बघतात. नाही तुझी लायकी पाहुणे रावळे रडतील, पण कमीत कमी तुझी बायको तरी रडल असं वागणं जरा. कशाला येड्यावानी करतोय? म्हणून दादांनो, आपल्या आपल्या जिभेसाठी, आपल्या जिभेचे चोचले किंवा आपल्या व्यसनासाठी एखाद्या मौलीचा संसार बर्बाद करू नका, तिचं आयुष्य बर्बाद करू नका. सुंदर जीवन जगण्याचा प्रयत्न करा. गळ्यामध्ये पवित्र अशी तुळशीची माळ, आळंदी पंढरपूरची वारी करायला शिका. मायबापाची सेवा करा, ज्यांनी जन्म दिला त्या मायबापाची सेवा करा. कारण दादांनो तुम्हाला एक सांगू का, या जगामध्ये सगळ्या गोष्टी तुम्हाला परत भेट भेटतात. पैसा आला ना काय भेटत नाही सांगा ना, पैशाच्या जीवावर काय भेटणार नाही. पैशाचं कोटी रुपये जर आले ना, अरे पैशाच्या जीवावर बंगला बांधू शकतो, गाडी घेऊ शकतो, जमीन सर्व काही परत भेटू शकतो. दादांनो, सोडून गेलेली बायको पैशाच्या जीवावर दुसरी करू शकतो. पैसा असल्यास कोण काय देत नाही सांगा ना मला, देतय दादा. पण एकदा का मायबाप जर निघून गेले ना तर तो पैशाच्या जीवावर मायबाप पुन्हा भेटणार नाही, किती पैसा असू द्या. म्हणून त्यांना जपा. वो कौन सी चीज है जो यहाँ नहीं मिलती, वो कौन सी चीज है जो यहाँ नहीं मिलती, सब कुछ मिलता है यहाँ लेकिन माँ नहीं मिलती, लेकिन बाप नहीं मिलता. म्हणून दादा मायबापाची सेवा करा. बोलण्याच्या ओघामध्ये बोलता बोलता भरपूर वेळ झालेला आहे. यानंतर अल्पोहाराचा या ठिकाणी अल्पहार केलेला आहे, त्यामुळं अल्पहार केल्याशिवाय कोणी सुद्धा जायचं नाही. आमच्या ताई साहेबांची इच्छा आहे, आमच्या साहेबांची सुद्धा इच्छा आहे, कोणी सुद्धा उठायचं नाही. ज्ञानोबा यांचं भजन होईल. छत्रपती शिवाजी राजांचा जय जयकार होईल.